हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे सिक्रेट मसाला. असं वाटण बनवणार आहे की तुम्ही 80 ते 100 भाज्या वाटणापासून तुम्ही बनवू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बघू शकता इथं मी 15 दिवसाचं वाटण करून ठेवणार आहे. तर मी 2 कांदे मोठे घेतलेत, असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत, बघू शकता असे. आणि एक वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही कट करूनसुद्धा घेऊ शकता. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत मी थोडीशी, कारण की आपण असं पण भाजीतला कढीपत्ता साईडला काढून ठेवतो म्हणून वाटणात मी ॲड करणार आहे. एक गड्डी लसणाची बघा सोलून घेतलेली आहे आणि 2 इंच अद्रक पण असं बारीक स्लाइसमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सुके मसाले पण मी तुम्हाला सांगते की याच्यात काय काय अजून घालणार आहे आपण. तर कसुरी मेथी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे 2 चमचे. कसुरी मेथीने खूप छान आपल्या वाटणाला टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर तीळ घेतलेत मी 2 चमचे, जिरं घेतलं आहे 2 चमचे आणि दगडफूल थोडंसं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पण दगडफूलनं खूप छान अशी टेस्ट येते भाजीला आणि सुगंध पण खूप छान येतो. मी इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत मोठे, असे मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत बघा. आणि एक मूठ गच्च भरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे हिरवीगार, अशी काड्यासहित घ्यायची म्हणजे वाटण आपलं खूप छान बनतं. तर हे सगळं साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. तर कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. कढई गरम झाल्यानंतर एक चमचाभर मी तेल ॲड करून पहिला कांदा सुरुवातीला मी भाजून घेते, कारण की कांद्यालाच आपल्याला उशीर लागतो भाजण्यासाठी. तर हा मसाला जर तुम्ही घरामध्ये करून ठेवला का नाही तर सकाळची खूप घाई असते बघा आपली, मिस्टर जातात कामाला, कामानिमित्त बाहेर त्यांना जावं लागतं लवकर सकाळी, किंवा मुलं शाळा कॉलेजसाठी सकाळ सकाळी लवकर जायचं असतं आणि टिफिन आपला बनायला वेळ होतो या वाटणांमुळंच. त्यामुळे हे असं जर वाटण करून ठेवलं का नाही की अगदी 10 ते 15 मिनटात आपली भाजी रेडी होते. तर बघा कांदा छान परतून झालेला आहे, त्या कांदा काढून घेतला आणि त्यामध्येच मी आता खोबरंसुद्धा भाजून घेते चांगलं, कारण की खोबरं आपलं लगेचच भाजतं, त्यामुळं थोडंसं उशिरा खोबरं भाजायचं. खोबरं पण बघा आपलं भाजून झालेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. जास्त भाजायचं नाही, नाही तर कडवट असं लागतं. त्याच पॅनमध्ये मी खोबऱ्याच्याच याच्यामध्ये मी तीळ, जिरं आणि कसुरी मेथी, दगडफूलसुद्धा एखाद मिनिट छान असं परतून घेणार आहे. जास्त काय आपल्याला परतत बसायचं नाही, कारण की खूप कडवट अशी चव येते. ते काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी लसूण आणि अद्रकसुद्धा परतून घेते, कारण की लसणाचा आणि अद्रकचा थोडासा स्ट्रॉंग स्मेल असतो, तो जाण्यासाठी असं परतून घेतला तर खूप छान अशी टेस्ट येते आपल्या वाटणाला. तर बघा ते सुद्धा छान असं परतलं गेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य जे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं ते सगळं आपल्याला परतूनच घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे वाटण जास्त दिवस टिकण्यासाठी. कढीपत्त्याची पानं पण बघा मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि ही एक मूठ कोथिंबीरसुद्धा ॲड केली. कोथिंबीर ह्याच्याकरता की ह्याच्या धुवून घेतलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं जरी पाणी असेल ना तर आपलं वाटण खराब होऊ शकतं. हे वाटण थंड करून घ्यायचं सगळं आणि मिक्सरला पण बारीक करून घ्यायचं. तर बघा थंडच झालेलं आहे, तर आता मी मिक्सरला बारीक करून घेते. तर बघा वाटण आपलं छान असं मस्त बारीक पेस्ट अशी वाटून झालेली आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही. जर तुम्हाला थोडंसं हे वाटत असेल तर थोडंसं तेल त्याच्यामध्ये ॲड करा, पण पाणी करू नका. तर इथं आपलं वाटण पूर्ण झालेलं नाही. इथून पुढची स्टेप जी आहे का नाही ती खूप महत्त्वाची आहे वाटण टिकण्यासाठी. तर बघा परत मी कढईमध्ये ना हे सुके मसाले मी ॲड करणार आहे. घरचं तिखट मीठ आहे, हळद आहे आणि काश्मीरी लाल आहे. मीठ आपण ह्याच्यासाठी ॲड करतो की हा मसाला खूप दिवस टिकण्यासाठी, कारण की मिठाचं कामच आहे प्रिझर्वेटिव्हचं, कारण की त्याच्यामुळं आपला मसाला जो आहे तो छान टिकून राहतो. तर बघा सगळं जे मसाले आहेत मी तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे आपलं वाटण करून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये परतून घ्यायचं. जसं आपण भाजीसाठी मसाला वापरतो ना, म्हणजे परततो, त्याच प्रकारे आपल्याला हा मसाला परतायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मसाला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा दोनदा आपण झाकण लावूनसुद्धा छान असं ठेवू शकतो, म्हणजे छान असा परतला जाईल. त्याच्यातले जे पण अंश जे पाण्याचं आहेत का नाही ते सगळे सुकून जातात आणि मग आपला मसाला टिकतो खूप छान. ह्या मसाल्याची ना रेसिपी आहे ती मला एका जे शेफ आहेत जिथं आम्ही जेवायला गेलेलो त्यांनी आम्हाला सांगितली होती, ती मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तर बघा छान असा परतल्यानंतर मसाला असा एअरटाईट डब्यामध्ये थंड पूर्ण करून झाल्यानंतर मग भरून ठेवायचा आणि डीप फ्रीजर असतो ना आपला, जिथं बर्फ वगैरे बनतो तिथं हा मसाला ठेवून द्यायचा आणि जसा लागेल तसा आपण वापरायचा. भाज्यांना सकाळ सकाळी आपल्याला घाई असते, अगदी 10 ते 15 मिनिटात भाजी आपली रेडी होते आणि मसालासुद्धा एवढा छान, म्हणजे ग्रेव्हीची भाजी बनवा, सुकी भाजी बनवा, एक नंबर अशी भाजी बनते आपली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.